राज्यातील शाळा आजपासून सुरू झाल्या. त्यानिमित्ताने छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आदर्श प्राथमिक शाळा गाडीवाट येथे आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाळा प्रवेशोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी बांधकाम सभापती विलासबाबू भुमरे उपस्थित होते. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावरती कमान बसवण्यात आली होती. सर्व वर्ग खोल्यांना सजावट आणि परिसर सुशोभीकरण करण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण वातावरण प्रसन्नदायी होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येत होता. इयत्ता पहिली वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढण्यात आली. नव्याने बांधण्यात आलेल्या 9वी वर्गाच्या खोलीचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात येऊन शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. शाळेतील जापनीज भाषा बोलणारे 240 विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले. शाळा आणि शाळेचा परिसर पाहून समाधान व्यक्त करत या उपक्रमात सहकार्य केल्याबद्दल ग्रामस्थ आणि सहकारी संस्थेचे देखील कौतुक केले.